नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. आजपासून 6 वर्षापूर्वी 1 जानेवारी 2018 या दिवशी सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव भीमा या ठिकाणी दंगल उसळली आणि कोरेगाव भीमाच्या 200 वर्षापूर्वी झालेल्या लढाईचा विषय हा समोर आला. आपल्याला हे सांगितलं गेलं की 200 वर्षापूर्वी 1 जानेवारी 1818 या दिवशी कोरेगाव भीमा या ठिकाणी महार विरुद्ध पेशवे अशी लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये पेशव्यांचा पराजय झाला, महारांचा विजय झाला आणि अस्पृश्यता आणि महारांचा होणारा, त्यांच्यावर होणारा अन्याय हा संपवण्यासाठी ही लढाई होती, ज्याच्यामध्ये पेशवे हरले असं आपल्याला सांगितलं जातं. काय झालं नेमकं? इथे पहिली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महारांनी पेशव्यांच्या विरुद्ध लढाई पुकारली नव्हती. ही लढाई इंग्रज विरुद्ध मराठा, मराठा साम्राज्य, पेशवे हे मराठा साम्राज्याचं त्या काळात नेतृत्व करत होते, त्यामुळे इंग्रज विरुद्ध पेशवे असं म्हणायला देखील हरकत नाही. अशी ती लढाई होती, ती महार विरुद्ध पेशवे अशी लढाई नव्हती, ही पहिली गोष्ट. पण मुद्दामून इंग्रजांचं सैन्यात मोठ्या संख्येनं महार होते म्हणून त्यांना महार विरुद्ध पेशवे लढाई झाली आणि त्याच्यामध्ये पेशव्यांना महारांनी हरवलं. 28,000 सैन्य होतं पेशव्यांचं, 500 महारांचं सैन्य होतं आणि त्यांनी पेशव्यांना हरवलं असं सांगितलं जातं. हे खरं नाहीये, कारण युद्ध हे इंग्रज विरुद्ध मराठा साम्राज्य किंवा इंग्रज विरुद्ध पेशवे असं झालं होतं. पेशव्यांच्या सैन्याचं नेतृत्व स्वतः छत्रपती प्रतापराजे भोसले हे करत होते. त्यांच्या जोडीने दुसरे बाजीराव पेशवे हे देखील नेतृत्व करत होते. इंग्रजांच्या बाजूने कॅप्टन स्टॉटन हा त्या लढाईचं नेतृत्व करत होता. महारातला कुठला नेता नेतृत्व करत नव्हता, कारण इंग्रजांचं सैन्य होतं, ते महारांचं सैन्य नव्हतंच. अशी ही लढाई झालेली आहे. पण मुद्दामून महार विरुद्ध पेशवे, महार विरुद्ध पेशवे असं बिंबवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि मग त्याच्यामध्ये म्हणे पेशवे हरले, पेशव्यांना 500 मराठ्या महारांनी कापून काढलं असं सांगितलं जातं. खरं तर 5 नोव्हेंबर 1817 या दिवशी अँग्लो मराठा वॉर, तिसरी अँग्लो मराठा वॉर सुरू झाली. ही अँग्लो मराठा वॉर ही 9 एप्रिल 1819 अशी जवळजवळ 1.5 वर्ष ही लढाई चाललेली आहे, वॉर चाललेली आहे, युद्ध, अँग्लो मराठा युद्ध. आणि लढाई सुरू झाल्याच्या पहिल्याच 2 महिन्यामध्ये कोरेगाव भीमाची लढाई झालेली आहे. पण हे युद्ध तब्बल 1.5 वर्ष चाललं. मराठा सैन्य हे जर 1 जानेवारी 1818लाच हारले असते तर मग पुढचं युद्धच झालं नसतं. 1819च्या एप्रिलमध्ये मराठ्यांचा पराभव झाला आणि इंग्रजांनी मराठा साम्राज्यावर कब्जा केला, हे वास्तव आहे. स्टॉटनने आपल्या वरिष्ठांना निरोप पाठवला की अधिक सैनिक पाठवा, नाहीतर हे पेशवे आम्हाला कापून काढतील, ही त्याची स्थिती होती. पण मग दुसऱ्या दिवशी युद्ध झालं नाही. मराठा सैन्य किंवा पेशव्यांचं सैन्य आणि इंग्रजांचं सैन्य युद्धाचा निर्णय न लागताच माघारी फिरले. पण इंग्रजांनी त्यामध्ये सुद्धा चालाखी केली. 1822 साली त्यांनी त्या ठिकाणी विजयस्तंभ उभारला. लढाईचा जर निकालच लागला नाही तर मग विजयस्तंभ कशाला उभारला? पण तो त्यांनी उभारला. त्या विजयस्तंभाची देखभाल करण्याचं काम हे खंडोजी जमादार माळवतकर यांना दिलं. त्यांना त्या बदल्यात इनाम म्हणून जमीन दिली. आता इथे प्रश्न असा उभा राहतो की लढाई जर महार विरुद्ध पेशवे होते तर मग इंग्रजांनी कोणाच्या विजयाचा स्तंभ उभारला? मुळात लढाई सुद्धा झाली नाही. पण मग लढाई जर महार विरुद्ध पेशवे होते तर इंग्रजांना काय गरज पडली होती स्तंभ उभा करायची आणि त्या स्तंभाला एक देखभाल करणाऱ्याची नेमणूक करायची आणि त्याला वतन देण्याची काय गरज होती इंग्रजांना? ही लढाई इंग्रज विरुद्ध पेशवे अशीच होती. याच माळवतकरांचे आजचे वंशज रोहन जमादार माळवतकर यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे या सगळ्या घटनेवर. 1818 साली जे झालं त्यामुळे ते थोडे चिंतित झाले, हे काय समोर आलंय म्हणून, असं तर झालंच नव्हतं. आणि म्हणून त्यांनी 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव असं त्यांनी पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकामध्ये त्यांनी हेच लिहिलेलं आहे की ही लढाई इंग्रज विरुद्ध मराठा सैन्य असं होतं, इंग्रज विरुद्ध पेशवे सैन्य असं हे युद्ध होतं, हे महार विरुद्ध पेशवे असं युद्ध नव्हतं. हे ॲडव्होकेट रोहन माळवतकर आपल्या या पुस्तकात लिहितात.
हे पुस्तक प्रकाशित झाल्याबरोबर काही तथाकथित स्वयंघोषित दलित नेते आणि कम्युनिस्ट यांनी या पुस्तकावर बंदी आणा म्हणून मागणी केली. का? कम्युनिस्टांची तरी खासियत आहे, स्वतः काहीही बोलणार, खरं बोलणार, खोटं बोलणार, एखाद्याच्या विषयी अपमानास्पद लिहिणार, खालची पातळी गाठून लिहिणार, बोलणार आणि मग म्हणणार आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. मग हेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य ॲडव्होकेट रोहन माळवदकरांना नाही का? त्यांना न पटणारं कोणी काही बोललं किंवा लिहिलं तर लगेच बंदी आणा, तिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची यांना चिंता वाटत नाही. ही कम्युनिस्टांची रीत आहे. हे रोहन माळवदकर हे त्या पुस्तकामध्ये असं लिहितात की 2018 सालापर्यंत तिथे मोठ्या प्रमाणावर दलित समाजानं किंवा महार समाजानं जाण्याची रीत कधीच नव्हती. 2018 साली 1 जानेवारीला तिथे मुद्दामून गर्दी जमवली गेली. 20 मार्चला चवदार तळ्याच्या सत्याग्रहाची वार्षिकी असते. त्या दिवशी मोठ्या प्रमाणावर महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी येतात. 6 डिसेंबरला मुंबईवर चैत्यभूमीच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. त्या निमित्तानं 6 डिसेंबरला दरवर्षी दादरच्या चैत्यभूमीवर मोठ्या प्रमाणावर डॉक्टर आंबेडकरांचे अनुयायी येतात. तशी रीत कोरेगाव भीमाला कधीही नव्हती. 1818 साली मुद्दामून तिथे गर्दी जमवली गेली. त्याच्या आदल्या दिवशी पुण्यामध्ये एल्गार परिषद झाली आणि एल्गार परिषदेमध्ये दंग्यांसाठी चिथावणी दिली गेली. ही चिथावणी दिल्याबद्दल अनेक जण आता अटकेत देखील आहेत. अशी ही एल्गार परिषद, त्याच्यामध्ये दंग्यांची चिथावणी गेली आणि 1 जानेवारी 2018 या दिवशी दंगल घडली. दलित आणि अन्य हिंदू यांच्यामध्ये दुफळी माजवण्याचा हा प्रयत्न आहे. केम्ब्रिज अनालिटिकानी जे अनालिसिस केलं आणि टूल किट दिलाय त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की हिंदू समाजातल्या फॉल्ट लाईन्सवर आघात करा. मग दलित आणि सवर्ण हे फॉल्ट लाईन आहे, इथे आघात करा, दोघांच्यात भांडणं लावा. हे त्या टूल किट प्रमाणे चाललेलं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आणखीन एक लक्षात घेतलं पाहिजे, की 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोरेगाव भीमाला गेले होते. त्या स्तंभाच्या तिथे जाऊन त्यांनी अभिवादन केलं आणि त्यांनी तिथे भाषण केलेलं आहे. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 मुद्दे मांडलेले आहेत. पहिलं, त्यांनी इंग्रजांची टीका केलेली आहे, इंग्रजांचा निषेध केलेला आहे, कारण इंग्रजांनी महाराणा सैन्यामध्ये प्रवेश देण्यास बंदी केली होती. त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांचा निषेध केलाय आणि म्हटलंय त्या भाषणामध्ये की सैन्यामध्ये महाराणा भरती द्या, नाहीतर आम्हाला तुमच्या विरुद्ध चळवळ उभारावी लागेल. दुसरं, ते असं म्हणतात की महारांनी इंग्रजांच्या बाजूनी लढणं हे काही मोठं अभिमानास्पद नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कधीच इंग्रजांच्या बाजूने उभे राहिले नाही, ते भारताच्या बाजूने उभे राहिले, ते देशभक्त होते. आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की महारांनी इंग्रजांच्या बाजूने लढणं हे अभिमानास्पद नाही. पण पुढे ते असं म्हणतात, पण ते इंग्रज सैन्यात का गेले महार? कारण हिंदू समाजात त्यांची अवहेलना होत होती, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न सुटत नव्हता आणि म्हणून आपला पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ते इंग्रजांच्या सैन्यात भरती झाले. हे देखील त्यांनी केलं. त्यांनी हिंदू समाजाला देखील खडे बोल सुनावले की त्यामुळे हे होत आहे, हे अवहेलना थांबवा, असं एका अर्थाने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नंतर त्यांनी त्या भाषणामध्ये कुठेही माझ्या अनुयायांनी दरवर्षी कोरेगाव भीमाला या आणि अभिवादन करा असं म्हटलेलं नाही, कारण महाराजांनी इंग्रजांच्या बाजूनी जे लढले हे अभिमानास्पद नाही हे त्यांचं म्हणणं होतं. ते त्या भाषणात तसं म्हणले. मग अभिवादन कोणाचं करायचं? आणि म्हणून त्यांनी अभिवादन करायला माझ्या अनुयायांनी दरवर्षी असं म्हटलं देखील नाही आणि स्वतः देखील 1927 साली जे गेले त्यानंतर पुन्हा कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोरेगाव भीमाला गेले नाहीत. हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. त्यांची मतं ही अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ असायची, परखड असायची आणि ते स्पष्टपणे बोलायला संकोच करत नसत. पण आजच्या काळामध्ये दलित चळवळ ही कम्युनिस्टांच्या हातात गेलेली आहे आणि या टूलकिट प्रमाणे हिंदू आणि सवर्ण आणि दलित हिंदूंच्या मध्ये दुफळी कशी माजवता येईल असा तो प्रयत्न होता.
हा विषय आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे, याचं वास्तव काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. हा विषय जर आपल्याला पटला असेल तर लाईक करा, शेअर करा. या विषयाबद्दल आपलं काय म्हणणं आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये, यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.